नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. अजित पवारांनी विधानसभा स्वतंत्र लढवावी, भाजपकडून दबाव. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीत अनेक राजकीय घडामोडी घडताना दिसत आहे. ज्या पद्धतीने लोकसभा निवडणुकीत महायुतीला फटका बसला तो विधानसभेला बसू नये म्हणून भाजपचे वरिष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महायुतीतील नेत्यांना महत्त्वाच्या सूचना केल्याची माहिती समोर येत आहे. महायुतीत भाजप आणि शिंदेनीच एकत्र लढावं आणि अजित पवार गटाने स्वतंत्र विधानसभा लढावी असंही वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीत मोठं ट्विस्ट येण्याची शक्यता आता राजकीय वर्तुळात व्यक्त करण्यात येत आहे. महायुतीत आणि पवारांना सामावून घेतल्याने भाजपसह शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली होती. याचा मोठा फटका महायुतीलाच लोकसभेला बसला. या उमेदवारांनी दोन हजार एकोणीसला एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. तेच उमेदवार आता एकत्रित आले आहे. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीसाठी जागा वाटपावरून महायुतीत मोठा पेच निर्माण झाले. अजित पवारांना महायुतीत घेण्यावरून संघानेही आपली नाराजी उघड उघड बोलून दाखवली आहे. त्यामुळे भाजप आता राज्यात वेगळी रणनीती आखण्याचं सांगण्यात येत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? भाजप अजित पवार गटाचं खच्चीकरण करत आहे का? तुमचे मत, तुमची कमेंट आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.